आता एकूणच ऑल ओव्हर प्रेमजीवनाची, लव लाईफची एनर्जी पाहणार आहोत. जे आता एकत्र आहेत, जे नाही आहेत, जे लांब गेलेले आहेत, ज्यांच्यामध्ये आता नो कॉन्टॅक्ट आहे, अशी ऑल ओव्हर एनर्जी आता पाहणार आहोत की आता लव लाईफची काय एनर्जी आहे. जर कोणाला नवीन एखादी व्यक्ती आयुष्यात येत असेल, तुमचा साथीदार तुम्हाला मिळत असेल, तर ती एक एनर्जी पाहणार आहोत. तुमचं लव लाईफ कसं आहे आत्ता, त्याबद्दलची ही एनर्जी आहे. लव लाईफच्या बाबतीतली एनर्जी पाहणार आहोत. ज्यांना पर्सनल रीडिंग हवं आहे किंवा टॅरो कार्ड्सचे क्लासेस करायचे आहेत, मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मला मॅसेज करा. तुमच्या लव लाईफची एनर्जी पाहूया काय आहे ते. लास्ट शफल, लव लाईफची एनर्जी, आत्ता सत्य परिस्थिती, लव लाईफची एनर्जी काय आहे पाहूया. बॉटमला आहे the star, डेथचं कार्ड आहे, डेव्हिलचं कार्ड आहे, Four of Swords, Ace of Cups, Judgment, Nine of Swords, Two of Cups, King of Pentacles, Temperance, Ten of Wands, the Magician, Ten of Pentacles, Knight of Wands, Death, King of Wands, King of Cups, Knight of Cups, Strength, Devil, Four of Pentacles.
दुसऱ्या डेकमधून पण घेऊयात नंतर. आत्ता एक एनर्जी आलेली सांगते. एक नवीन ऊर्जा आधी आपण पहिल्यांदा उलटं पाहूयात. एक आधी पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जी आधी पाहूयात की ज्यांच्या लाईफमध्ये अजून कोणी असा पार्टनर नाही आहे, तर त्यांच्या लाईफमध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व त्यांना जसं आहे किंवा त्यांनी जसं प्रत्येकजण इमॅजिन करतं की माझा जोडीदार मला कसा हवा, माझा मित्र, मित्र नाही म्हणता येणार, जोडीदाराच्या बाबतीतच आपण हे पाहतोय, तर ती व्यक्ती कशी हवी आहे, तर त्याच व्यक्तिमत्वाची व्यक्ती म्हणजे तसाच जोडीदार तुमच्या आयुष्यामध्ये येतो आहे. Knight of wands. तर ही एनर्जी आहे की ज्यांच्या आयुष्यात नाहीच आहे अशी एनर्जी आहे. आता दुसरी एक स्ट्रॉंगली आलेली एनर्जी अशी, डेव्हिलचं कार्ड दाखवतोय आणि डेथचं कार्ड दाखवतोय. ज्यांच्यामध्ये रिलेशन होतं कारण का डेथचं कार्ड आहे, होतं किंवा अजूनही आहे, पण त्या रिलेशनमध्ये खूप अशा अडचणी किंवा बाकीच्या गोष्टी इतक्या आहेत, वादविवाद नाही म्हणता येणार, पण एक डेव्हिलची ऊर्जा आलेली आहे. डेव्हिल म्हणजे की ज्यावेळेस मैत्री झाली होती त्यावेळेस एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, एक वेगळा दिखाऊपणा होता, पण ती मैत्री झाल्यानंतर असं लक्षात आलं की संपत्तीच्या बाबतीत तर ही एनर्जी असतेच, पैशांसाठी एक डामडौल बघून, एखाद्याचं व्यक्तिमत्व बघून की त्याच्यामध्ये किती ताकद आहे, किती हुशार आहे ही व्यक्ती, किती कर्तृत्ववान म्हणण्यापेक्षा म्हणजे पैसा, संपत्तीने किती भरभराट आहे त्याच्याकडे, या गोष्टीकडे जास्त लक्ष. मग या व्यक्तीच्या हातून काय काढून घेता येईल, एकतर पैसा, जर कोणाला काही काम करायचं आहे, व्यवसाय करायचा आहे, त्या बाबतीत पैसा लागणार आहे आणि त्यांना माहिती आहे की या व्यक्तीकडे पैसा आहे, मी त्या व्यक्तीकडून तो पैसा काढून घेते आहे, ते का स्वतःचं काम वाढवण्यासाठी, नोकरीच्या ठिकाणी एक चांगला पद पाहिजे किंवा एखाद्या ठिकाणची चांगली नोकरी पाहिजे, याच्यासाठी एखाद्याला खोट्या आमिषामध्ये बांधणे किंवा एक नकारात्मक ऊर्जा असते ती, त्याला असं भासवून देणं की नाही माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्यासाठीच आहे, ऑल ओव्हर अशा गोष्टी, तर ती डेव्हिल एनर्जी झाली. आणि कारणातही दिसत आहेत की व्यवसाय, नोकरी म्हणजे काढून घ्यायचं आहे, अपेक्षा आहे, काढून घ्यायचं आहे त्याच्याकडून. खरं प्रेम असं नाही, दिखाव्याला दाखवण्यासाठी फक्त ती मैत्री आहे.
ज्या व्यक्तीबरोबर मैत्री आहे म्हणजे जी डेव्हिल एनर्जी अशी नकारात्मक ऊर्जा आहे त्या व्यक्तीच्या बाबतीत असं एकच तुमचं एकच व्यक्तिमत्व नाही, तर अशा बऱ्याचशा म्हणजे 3 किंवा 4 व्यक्तिमत्व अजूनही त्या व्यक्तीच्या आयुष्यात आहेत. त्यांनी प्रत्येकाला असं बांधून ठेवलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीकडून त्यांना काही ना काहीतरी अपेक्षा आहे, त्यांना काही ना काहीतरी काढून घ्यायचं आहे त्यांच्याकडून, ते त्यांच्यामध्ये ती एक प्रकारची काही जणांमध्ये ते ताकद असते, कुठं ते सौंदर्याचा वापर असतो, त्यांच्या वागण्या बोलण्यातून दिसण्यातून त्याचा प्रभाव ते पाडतात आणि त्या प्रभावामुळे समोरची व्यक्ती त्यांच्याकडे आकर्षित होते. मग त्याचा उपयोग करून, त्याचा फायदा करून ती लोकं स्वतःचं काम साधून घेतात त्यांच्याकडून आणि ह्यांना हे कळतच नाही. फक्त अशीच व्यक्तिमत्वे नाही आहेत की फक्त प्रेमासाठी किंवा ते नातं एक जिवलग व्यक्ती, पण अशी डेव्हिल एनर्जी तर आलेली आहे. आणि त्या व्यक्तीमध्ये एक नाही अशी बऱ्याचशा व्यक्ती असं एखाद्याला फसवणं, कुरघोडी करणं, म्हणजे स्वतःला काय पाहिजे ते त्याच्याकडून साध्य करून घेणं, त्याला मानसिक विचारांमध्ये गुंतवून, इमोशनली ब्लॅकमेल असा शब्द आहे तो. आणि जे हे व्हिडिओ बघतायत त्यांची अशी भूमिका आहे की ज्यावेळेस हे खरं रूप त्यांना दिसलं की नाही, ही जोडीदार किंवा हे व्यक्तिमत्व कशासाठी होतं, तर त्याला अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या काढून घ्यायच्या आहेत. एखादी थर्ड पर्सन म्हणजे एक नाही, जसं मी सांगितलं होतं की याचं व्यक्तिमत्वच तसं आहे, याच्या जीवनात अजूनही अशा व्यक्ती आहेत की ज्यांचा फायदा ही व्यक्ती करून घेते आणि अशा व्यक्तीच्या बंधनात आपण अडकलेलो आहोत याची जाणीव तुम्हाला झालेली आहे. अतिशय त्रास, अतिशय वेदना, अजूनही काही काहींची अवस्था अशी आहे की तुम्ही पूर्ण अजूनही त्या गोष्टीवर इतका विचार करता, इतकं रात्र रात्र जागून त्या गोष्टीवर विचार करता की का माझ्या बाबतीतच असं का झालं, मी कुठं चुकलो, मी या व्यक्तींमध्ये का अडकलोय, अशा अफवा का, आणि किंवा एक नावाला बट्टा म्हणतो, काही जणांचा असा अपमान झालेला आहे, नालस्ती, निंदा नालस्ती झालेली आहे त्या गोष्टींवरून. आणि आता तुमची अशी भावना आहे की नाही, एक तर तुम्ही अशा एनर्जीमधून काही जण बाहेर पडलेली आहेत, ते त्यांनी पूर्णतः संपवलेलं आहे की नकोच आहे मला, कुठलंच नको आहे, की पुन्हा नंतर जरी ते परत जरी येताना दिसलं की नाही माझ्या हातून चुका झालेल्या आहेत, माफ करा, अशा एनर्जीने ती व्यक्ती पुन्हा जरी माघारी येत असले ना, तरी आता काही जणं तुमच्यातली या मनस्थितीत आहे की नको बाबा बास, जे झालं, जे नुकसान झालं, जे मानसिक त्रास झाले, त्या वेदना झाल्या, एक नावाची बदनामी झाली, ती आता बास. जे झालंय ते पुरे आहे. आता मला काहीही नको आहे. एक परमेश्वराजवळ ती एक हाक मारताय, ठीक आहे, असा तो प्रकारे आता झालंय, ह्याच्यातून मुक्त व्हायचं आहे की नकोच, आता ह्या कुठल्याच गोष्टी नको आहे, अशी एनर्जी आहे. या मानसिक ताणामुळे काही काहींना आजार लागलेले आहे, शारीरिक आजार लागलेले आहेत. आत्तापर्यंत थोडक्यात आत्तापर्यंत जे अनुभव आलेले आहे जास्त करून तीच एनर्जी आहे. त्याच्यामधून एक प्रकारची ताकद निर्माण झाली, एक प्रकारचं वेगळं व्यक्तिमत्व असं निर्माण झालं आहे की नाही, जसा मी आत्ता आहे किंवा जशी मी आत्ता आहे एकटी, तसंच व्यक्तिमत्व पाहिजे मला. जो अनुभव घेतलेला आहे आणि त्याच्यातून जे नवीन व्यक्तिमत्व घडलेलं आहे, आता हेच व्यक्तिमत्व घेऊन पुढं आयुष्य काढायचं आहे. आता मला पुढं काहीच नको आहे. चाललंय तसं आपलं ठीक आहे, जे घडून गेलं आहे ते ठीक आहे. फक्त एक मागणं मागताय की झालेल्या घडलेल्या घटनांवर किंवा घडलेल्या गोष्टीवर न्याय पाहिजे, तो अजूनही तुम्हाला हवाच आहे की का असं झालेलं आहे, ज्या व्यक्तींनी अशी वागणूक दिलेली आहे, जे दुःख दिलं आहे, ज्या वेदना दिल्यात की त्या मरेपर्यंत सोबत राहणार आहेत, अशा वेदना मिळाल्यात, त्या बाबतीत तुम्हाला आता न्याय पाहिजे. तुम्ही तर एकटंच राहणार आहे, आता तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणीच नको आहे. जरी नवीन संधी येणार असल्या, ती व्यक्ती पुन्हा जरी माघारी येणार असली, ती व्यक्ती येते पुन्हा माघारी आणि त्या व्यक्तीने जरी पुन्हा पुढे हात केला मैत्रीचा, तरीसुद्धा आता ते नको आहे, बास झालं आहे. या एनर्जीतून बाहेर पडताय. मला आता ह्याच्यातून मुक्त करा, म्हणजे हे जीवनच नको, ठीक आहे, इथपर्यंतचा काळ, कारण का बऱ्याच वर्षांचा काळ ह्याच्यामध्ये दाखवतोय. या एनर्जीमध्ये जे लोक आहेत ते असं नाही आहे की आत्ता 1-2 महिने झालेत, 5-6 महिने झालेत, बऱ्याच वर्षांचा काळ त्याच्यामध्ये गेलेला दाखवतोय. मग इतक्या वर्षांचा काळ गेल्यानंतर आत्ता अशी ऊर्जा झाली की आता मला ह्याच्यामधून मुक्त करा, मला तर ह्याच्यामध्ये नाहीच राहायचं, हे सगळं संपू दे. पण ज्या व्यक्तीने असा दगाफटका दिला आहे, ज्या व्यक्तीमुळे मला इतकी वर्ष त्याच्यामधून जावं लागलं आहे, खूप अडचणींना तोंड द्यावं लागलं आहे आणि काही जणांना फॅमिलीचं कर्तव्य जबाबदाऱ्या त्या एकट्यांना पार पाडाव्या लागल्या, तर या गोष्टीचा न्याय निवाडा पाहिजे तुम्हाला, अशी एनर्जी आहे. दुसऱ्या कार्ड पण मधून पण पाहूयात की काय एनर्जी आहे ती.
वाट बघताय बरेच जण की आहे मी आता आहे, सेटल आहे किंवा मी आता आहे तशी योग्य आहे, पण जे घडलंय त्याचं काय, ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्याच्यासाठी न्याय. पास्ट लाईफ म्हटलं ना, ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत, morality, completion, beyond illusion, breakthrough, thunderbolt. इथे पण थंडरबोल्टचं कार्ड आलं या डेकमधून. Fighting, abundance, creativity, new vision, the fool. Card असे आले सगळे. फायटिंगचं कार्ड आहे, पास्ट लिव्हचं कार्ड आहे, मोरॅलिटी आहे आणि कम्प्लिशन. एखादी गोष्ट ती घडून गेली, ठीक आहे, आता झालंय ते सगळं, थंडरबोल्ट तर ठीक आहे. आणि अबेंडन्स म्हणजे तुम्ही आता समृद्ध आहात, पण कशाच्या जीवावर आत्ता समृद्धी आहे किंवा एखाद्या स्टेबल झालेल्या आहात इतकं स्ट्रगल केल्यानंतर, तर ते अनुभवामुळे, जे काही अनुभव आलेले आहेत आत्ता, जे काही या लोकांनी समाजाने दिलेले अनुभव आहेत, त्या अनुभवांच्या जोरावर आत्ता तुम्ही एका वेगळ्या समृद्धीवर आहात किंवा एखाद्या वेगळ्या पोस्टवर आपण म्हणूयात, आयुष्यातल्या तुमच्या पर्सनल जीवनामधल्या एका उंचीवर तुम्ही आहात. त्याच्यामुळे तर जे भविष्य भूतकाळामध्ये घडून गेलेलं आहे, ज्या गोष्टी लपवल्या गेलेल्या आहेत तुमच्यापासून, तुम्हाला फसवलेलं गेलेलं आहे, तर खूप असं एखाद्याची आग जळफळाट होतो म्हणतो ना, आतून जळफळाट होतोय त्याचा, अशी भूमिका आहे फायटिंगची की काय करू या समोरच्या माणसाचं, तो समोर आला किंवा ती व्यक्ती ती जर माझ्यासमोर आली तर मी काय करेल, असा एखादा अग्रेसिव्हपणा, एखाद्या भांडणाच्या रागाच्या मूडमध्ये तो राग आहे अजूनही. आणि बास बाबा आता तू मला किती माफ करत असला तरी काही एनर्जी अशा आहेत की ठीक आहे, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर, मी मागे भूतकाळामध्ये ज्या चुका केलेल्या आहेत, ज्या बंधनामध्ये राहिलो किंवा ह्या ज्या वाईट काळामध्ये राहिलो, आता पुन्हा ते काही मला पुढे माझ्या पुढे नको आहे, माझ्या ह्यानी संपलेलं आहे, हे नातं कंप्लीट झालेलं आहे, आता पुन्हा मला ते नातं नको आहे किंवा मला त्या पुन्हा त्या बंधनात नाही राहायचं, अशी एनर्जी आत्ताची की नको बास, जे झालं आहे ना आता तेवढं पुरे, कंप्लीट. एखादी गोष्ट कंप्लीट होतीये हीच गोष्ट आहे. थोडक्यात ह्याचा शेवट असा होतोय की आत्ताची एनर्जी मी विचारली होती, जे नवीन आहे ज्यांच्या आयुष्यात त्यांना नवीन मित्र किंवा नवीन व्यक्ती मिळणार आहेत. काही व्यक्तिमत्व अशी आहेत की जो अजूनही इतकं घडूनही घडलेला पूर्ण भूतकाळ विसरून त्या जर व्यक्ती त्यांची माफी मागत असल्या आणि त्या परत येत असल्या तर अजूनही त्या व्यक्ती त्यांचा स्वीकार करतील, त्यांच्याबरोबर मैत्री करतील, अशी ती एनर्जी आहे.
पण बहुतांश खूप जास्त मोठ्या प्रमाणात एनर्जी अशी आहे की नाही, बास, जे घडलंय ते खूप झालं, संपलं आता आहे, एकूणातच आयुष्य संपलंय किंवा तो अध्यायच संपलेला आहे. पण त्या अध्यायामध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत किंवा जे काही फसवणूक झालेलं आहे, मनस्ताप झालेला आहे, त्याबद्दल न्याय मागताना तुम्ही दिसताय, अशी एनर्जी आहे आत्ताची. तर जे रिलेशनमध्ये आहेत किंवा जे अजूनही ज्यांना असं वाटतं की आपण ती व्यक्ती माझ्याकडे परत यावी, तर त्यांच्यासाठी आपण लव्ह मेसेजेस काय आहेत पाहूयात आपण. ज्यांना नवीन रिलेशन हवं आहे किंवा आहेत, कमिटमेंट, the gardener, वा the divine masculine, मस्त energy, self respect, love, manifestation. अजूनही काही जण मॅनिफेस्ट करतायत, the scared woman, maturity, creativity. बऱ्याचशा अशा व्यक्तींनी सांगितलं की अजूनही दिसते इतका सगळा प्रकार घडून सुद्धा काही जण मॅनिफेस्ट करतायत की नाही, जे काही घडलंय, घडून गेलंय, एखाद्या थर्ड पर्सनमुळे, एखाद्या परिस्थितीमुळे, तिसऱ्याच व्यक्तीमुळे जी गोष्ट घडून गेलेली आहे ती मान्य करून, ती चूक मान्य करून त्यांना सोडून जर आमच्याकडे ते पुन्हा माघारी येत असतील तर अजूनही अशा व्यक्तीला तुम्ही मॅनिफेस्ट करताय. अजूनही ती एनर्जी तुम्हाला पाहिजे, तुमची व्यक्ती तुम्हाला पाहिजे. ठीक आहे, जे अनुभव आलेले आहेत, आता एक प्रकारची मॅच्युरिटी आली आहे. बरेच जणांचं असं दिसतंय की नाही, मॅच्युरिटी आलेली आहे, ठीक आहे, परत यायचं आहे तर तुम्हाला मग ती कमिटमेंट पाहिजे, ते प्रेम आहे का, ती परत कमिटमेंट आहे का की परत या गोष्टी घडणार नाहीत. काही जण असाही विचार करतायत आणि काही जण असा विचार करतायत ठीक आहे, जे झालंय ते झालंय, ते होऊन गेलंय, आता पुन्हा एकत्र येऊन पुन्हा प्रेमाने ते कसं नीट करता येईल, म्हणजे हे जीवन आणखीन जास्त छान सुरळीत कसं चालवता येईल आणि दोघांना एकमेकांना बरोबर पुढे कसं जाता येईल, तर या एनर्जीमध्ये आहात. खूप छान. ज्यांना ही एनर्जी आहे की त्यांचे पार्टनर त्यांना मिळावेत आणि त्यांनी ते येत आहेत परत, त्यांची चूक मान्य करतायत, काही नव्याने येत आहेत, अशा व्यक्ती आहेत की त्यांच्या आयुष्यात अजून कोणीच नाही, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ज्यांच्यामध्ये अशी एनर्जी आहे की नको, आता जे झालं आहे ते कंप्लीट the end, मला काहीच नको आहे, परत येत असलं तरी नको आहे, नसेल येत तरी नकोच आहे, तर येत नसेल तर प्रश्नच नाही, पण न्याय पाहिजे. अजून त्या ह्याच्यात तुम्ही अडकलेला आहात. फक्त एक गोष्ट सांगेल की या नकारात्मक ऊर्जेमध्ये अडकू नका. तुम्ही जास्त ह्याच्यामध्ये अडकाल की माझ्या बाबतीत हे झालंय, तिला हे मिळालंच पाहिजे, त्याला हे मिळालंच पाहिजे, याचा न्याय झालाच पाहिजे. नियती आहे, त्याचा न्याय झाल्याशिवाय राहणार नाही. पण जोपर्यंत तुम्ही तुमची विचारसरणीमधून तुम्ही त्या ऊर्जेमधून बाहेर पडणार नाही तोपर्यंत तुम्हाला वैयक्तिक त्याचा मानसिक आणि शारीरिक त्रास होत राहणार. जी घटना घडलेली आहे ती सोडून द्या. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे चालत राहा. ज्या काही नवीन संधी येतात आणि आता इथून पुढचं जे काही किती आयुष्य राहिलं असेल ते स्टेबल आणि व्यवस्थित तुमच्या कामामध्ये तुम्हाला वाहून घ्या. फक्त त्याचा विचार करा, थोडीशी अध्यात्माची जोड द्या त्याला आणि इथून पुढचं आयुष्य सकारात्मक घालवा. त्यांना त्यांच्या कर्मावर सोडा आणि त्यांनी जे काही कर्म केलं आहे ते ब्रह्मांडावर सोडा, त्यांना त्याचा न्याय करू देत. विश्वास ठेवा या ब्रह्मांडावरती. छान राहा, खुश राहा, आनंदी राहा, सकारात्मक राहा. पूर्ण निगेटिव्ह एनर्जीमधून पूर्ण बाहेर पडण्याचा प्रयत्न करा किंवा बाहेर पडाच.